आता मार्केटमध्ये खूप मस्त मटार स्वस्त पण झाले आहेत आणि खूप फ्रेश येत आहेत. 30 रुपये ते 40 रुपये किलो मटार आहेत. तर तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. जे बाहेरचे आपण फ्रोझन मटार आणतो ना, ते ते वापरण्यापेक्षा घरचे तुम्ही वापरू शकता. एकदम छान स्वच्छ आणि निर्मळ आपण घरी करतो, त्याच्यामुळे घरचेच बनवा आणि वापरा. रेसिपी खूप सोपी आहे, आपल्याला काहीच लागत नाही साहित्य. चला रेसिपी बघूया काय काय म्हणजे कशी बनवायची आहे ती. तर इथे मी पाव किलो मटार घेतले आहेत. तुम्ही 1 किलोचंसुद्धा बनवू शकता किंवा 2 किलोचं पण बनवू शकता. मी 1 किलोचं इथं मेजरमेंट सांगत आहे, पण मी 250 ग्रामच आणले आहेत. तर मटार ना छान स्वच्छ असे एकदम टपोरे असतात ना, थोडेसे जाड असलेले आणायचे, जास्त कवळे घ्यायचे नाहीत आणि एकदम ते असे मोठे मोठे असलेले मटार घ्यायचे आणि त्याच्यामधले किडेले खराब वगैरे असलेले सडके बिडके घ्यायचे नाहीत, तर निवडूनच घ्यायचे आहेत. तर इथं मी गॅस पेटून घेतला आहे. आमचा ते दुसरंवाला सिलेंडर संपला आहे, तर इथे मी हॉलमध्येच आणला आहे छोटं सिलेंडर आणि इथंच बनवत आहे. तर इथं गरम पाणी ठेवूया आपण. आपल्याला पहिलं पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला छान खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. मग तोपर्यंत आपण मटार साफ करून घेऊया. ह्या मटारमध्ये बऱ्याचदा मटार खराब पण निघतात, त्याच्या आळ्या पण निघतात, म्हणून साफ करूनच घ्यायचं. मध्येच आमची लाईट पण गेली होती, नंतर लगेच थोड्या वेळात आली पण. तर आता पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मटार आपले टाकून घेऊया. जर तुम्हाला 1 किलोचे मटार करायचे असतील ना, तर मटार जर समजा 1 ग्लास मटार असतील ना, तर 2 ग्लास पाणी टाकायचं, 2 किंवा 3 ग्लास पाणी टाकायचं. म्हणजे मटार पूर्ण पाण्यामध्ये भिजले पाहिजे आणि पाणी असं 3 इंच तरी वर आलं पाहिजे, एवढं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तर आता मटारचा हिरवा गार कलर राहण्यासाठी याच्यामध्ये आपण 1 किलोसाठी 1 चमचा साखर टाकायची. जे आपण पोहे खातो ना, त्या चमच्यानी 1 चमचाभर साखर टाकायची. आता हे बरोबर आपल्याला 3 मिनटंच उकळू द्यायचं आहे. टायमिंग लावायचा आणि बरोबर 3 मिनटं छान उकळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत मटार सगळे वर येत नाहीत ना, तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. 3 मिनटात छान मटार सगळे पाण्यावर असे तरंगतात. तुम्ही बघू शकता, एक एक मटार सगळं पाण्यावर वर येत आहे, सगळे असे वर तरंगत आहेत, बघू शकता. मग 3 मिनटं झाल्यावर आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, दुसऱ्या पाण्यामध्ये. तर इथं आम्ही ना हॉलमध्येच बोर मारला होता, कारण पाण्याची खूप टंचाई आहे आमच्या इकडं. तर पाण्याचं प्लीज पाणी जरा जपून वापरा. आम्ही हॉलमध्येच बोर मारला होता, कारण दुसरं कुठं जागाच नव्हती बोर मारायला. तर आमचं पूर्ण आम्ही फरशी स्टाईल वगैरे पूर्ण फोडली होती. तर आता इथं नवीनच स्टाईल आम्ही काल लावली आहे, तर बघू शकता. आता मी इथं गॅस बंद केला आहे. आता 3 मिनटं झालेले आहेत आपले. तर आता लगेच आपल्याला हे थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे थंड पाणी नसेल ना, तर बर्फ असतो ना, बर्फाच्या पाण्या म्हणजे बर्फ घ्यायचा आणि दुसरं पाणी घ्यायचं, ते बर्फ त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि मग ते लगेच थंड पाणी होते, त्या पाण्यामध्ये हे मटार टाकून घ्यायचे. हे प्रोसेस लगेचच्या लगेच करायचं, कारण थंड पाण्यामध्ये टाकल्यावर ना मटारची प्रोसेस, जे मटार आपण जर उकळत्या पाण्यात तसेच ठेवले ना, मटार जास्त शिजले जातात आणि मग ते जास्त दिवस टिकत नाहीत. त्याच्यामुळे लगेच लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता थंड पाण्यात टाकले आहे, आता लगेच आपण हे कॉटनच्या एका रुमालावर काढून घेणार आहोत. आता हे तुम्ही वर्षभर साठवू शकता, तर 2 किलो 3 किलो तुम्ही असं एकदाच हे करून ठेवू शकता. कारण माझ्याकडे फ्रीज नव्हतं म्हणून मी फक्त तुम्हाला रेसिपी दाखवण्यासाठी मी फक्त इथं 250 ग्राम मटार आणले होते, तर 250 ग्रामचीच मी इथं रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. आता हे सगळे ओढणीवर काढून घेतले आहेत. आता हे पाणी तुम्ही झाडाला टाका, फेकून नका देऊ. आता हे आपल्याला मटार ना 2 तास असेच पसरून ठेवायचे आहेत. पूर्ण याचं पाणी असं पूर्ण निघालं पाहिजे, पाण्याचा अंश थोडा पण ठेवायचा नाही, पूर्ण पाणी असं कोरडे झाले पाहिजे. फक्त 2 ते 3 तासात लगेच कोरडे होतात. आता हे कसे स्टोअर करायचे, जर तुमच्याकडं हवाबंद डब्बा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि जर ते नसेल तर तुम्ही असे किराणाची पिशवी येते ना, त्या पिशवीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं, जिथं बर्फ होतो ना, जे आपण आईस्क्रीम वगैरे ठेवतो ना, तिथंच आपल्याला हे मटार ठेवून द्यायचे आहेत. आता हे पिशवीत टाकायचं आणि पिशवीला छान रबल लावायचं आहे आणि पॅक करून ठेवायचे. जर तुमच्याकडे झिपलॉकची पिशवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर माझ्याकडं नव्हतं आणि माझ्याकडे फ्रीजच नाही आहे म्हणून मी थोडंसं तुम्हाला इथं दाखवत आहे रेसिपी. ह्या पद्धतीनं तुम्ही करायचं आहे, म्हणजे वर्षभर मटार छान फ्रेश राहतात. तर बघू शकता रबलने बांधायचं आणि फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. Okay, bye.